याचे का नाही?
रामायणाची दोन व्याख्या करण्यात आलेली आहे. मग ब्रह्मांडाचा चालक मालक, वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता, त्याच्या सत्तेशिवाय पान हालत नाही. मी बोलविल्या वेद बोले असा परमात्मा दीन वदन होऊन लहान तोंड करून त्या ठिकाणी सुग्रीवाशी बोलू लागलेला आहे.
सुग्रीवा परीस विनंती तू अवंचक मित्रकार्यार्थी तुझे उपकार किती म्या वचनोक्ती बोलावे.
महाराज सुग्रीवाला म्हणू लागला, देव आहे सुग्रीवा, तुझे माझ्यावर किती उपकार झाले, तू माझा मित्र झाला, सखा झाला आणि त्याच्यामुळे असणार तुझ्या उपकारातून आता उत्तराई कसा हो? कारण 18 पद्म वानर, 72 कोटी अस्वल, 56 कोटी माकडे घेऊन सहकार्य करण्यासाठी भगवान रामप्रभूला राजा सुग्रीव आलेला आहे. मग त्याच्या केलेल्या उपकाराबद्दल भगवान रामप्रभू बोलू लागले.
माझा न बोलावे सर्वता काळे तोंड जाऊ समर्था कुडावे शरणांगता हो हो वचन वृत्ता वल्गलो.
महाराज, भगवान राम प्रभू आहे, लक्षपूर्वक ऐका. मी जे बोललो ते व्यर्थ झालं म्हणू लागले. काय करता येत नव्हतं, करता येते, परंतु हे रामायण आहे. रामायण म्हणजे आपल्या जीवनातील सर्व प्रश्नाचे काका उत्तर ह्या रामायणात मिळतात. कोण कोणाची कसं वागावं आणि वागायला 1 रुपया लागणार फुकट आहे आणि तेच माणसाला येणार आलंय. आणि ते माणसं इथं बसतात, सांगतात एक आणि वागतात एक. आधी आम्ही दोघांना सुधराव आणि मग तुम्हाला सांगाव. आधी कराव घरचा कारभार, मग सांगाव लोकांची. आपण लोकांना सांगण्याचा अधिकार नाही. आधी स्वच्छ, प्रांजळ, निर्मळ आपण वागाव. विषय बाजूला जातो. भगवान राम प्रभू सुग्रीवाला बोलू लागले, बोला.
माझे अंतकाळीचे वचन तू अनुलंगावे आपण सवे घेऊन वानर गण
किष्किंधा.
किष्किंधे गमन करावे.
महाराज, माझ्या अंतकाळाचं तुला बोललाय, करुणापर बोलू लागले सुग्रीवाला. सुग्रीवा, मी आता माझं काही खरं नाही. मग आपणही आपलं काही खरं नाही म्हणावं, मला काही येईना म्हणावं, मला काही पोथी सांगता येईना म्हणावं, वाचता येईना म्हणावं, काहीच जमना ते माणसं. बघा आता आपणच बघायला सांगायची काय गरज आहे. त्याप्रमाणे असणार. आता तुम्ही काय करा, तुमचे वानर सेना घ्या आणि किष्किंधा गमन करावे. आता आपल्या आपल्या गावाला जा, आपल्या कामाला लागा. आणि मी जे बोललो ते मला करता आलं नाही. कारण बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं म्हटलेलं आहे. अंगी झाडी नांगर त्याचे दासत्व करील, तुकोबारायाचा अभंग आहे. याप्रमाणे असणार मी बोललो ते व्यर्थ झालं. शरणांगत विभीषण आलेला आहे, त्यांना काही बोलत सकाळी बोललो आहे, बोला.
बिभीषणाई सवे न्यावा, सर्व प्रकारे संरक्षणावा.
वा.
रावण करोनिया मावा.
बरं.
घेईल जीवायाची.
महाराज, बिभीषणालाही सोबत घेऊन जा. त्याला मी लंकेचं दान दिलेलं आहे. रावण मारण्याच्या अगोदर जे बोललो ते व्यर्थ झालं, मजान करता आलं नाही. अशा प्रकारे रामप्रभू बोलत आहे.
वृथा जल्पलो यासी संहारीन रावणासी, अभिषेकीन बिभीषणासी.
हो, हो.
निज गजरेसी अति ओजा.
महाराज, मी बोललो ते व्यर्थ झालं. काका, इकडे बघा माझ्याकडे. म्हणजे का व्यर्थ झालं? मजान करता आलं नाही. लक्ष्मण शक्तिबिळात पडला, दिवस निघायला वेळ कमी आहे. लवकर लवकर शक्तीतली पोथी सांगावी लागते, शांत सांगता येईना. आणि शांत सांगित बसलं तर उजळून जाते, दिवस निघते. जग आपल्याला म्हणते, वाचक सूचक यायला जिम्मेदारीचं काम आहे. मग त्याप्रमाणे असणार विभीषणाला घेऊन जा म्हणू लागले.
वृथा गेला तो पलन मारी रावणाला कुराविता बिभीषण.
हो, हो.
प्राणी लक्ष्मण वेचला.
महाराज, व्यर्थ झालं माझं सगळं, मला काहीच करता आलं नाही. मी जे बोललो, मी जे चाललो, माझ्यानं काही नाही, मी झिरो बजेट आहे. मग मी कोणी नाही. मग माझ्या ह्या विभीषणाला शरणांगता वज्रपंजरम म्हणतात, त्याला मला जीवदान द्यायचं असते. मग असणार मला करता आलं नाही. सुग्रीवा, तुम्ही विभीषणाला सोबत न्या. रावण महामायावी आहे आणि मारल्याशिवाय राहत नाही. विभीषणावर लय राग आहे त्यांचा. अशा प्रकारे म्हणू लागले, बोला.
सौमित्राचे निजबळे छेदिले रावणाचे शिसाळे.
हो, हो.
ते अवघेची वृथा गेले. रणी मोकलिले शोभिते.
महाराज, आतापर्यंत जे मी केलो ते माझ्या लक्ष्मणाच्या साह्यानं केलेलं आहे. सौमित्राचे निजबळे, महाराज, त्याच्या निजबळामुळे मी कार्य केलो आणि सौमित्र माझा शक्तिबिळात पडला लक्ष्मण. आता माझ्यानं काही होत नाही, असे रामप्रभू बोलू लागले. चला.
रावण बापुरे ते किती सौमित्र बळे त्रिजगती.
हो.
नागवे मी रघुपती.
वा, वा.
ते शक्ती प्रख्यात झाले.
महाराज, रावण म्हणजे चिल्लर आहे हो. रावणाला मारणं काय अवघड नाही, परंतु म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह आलं. ज्यावेळेस माझा भाऊ होता तेव्हा मला जमलं. भाऊ असावा महाराज, भावाचं प्रेम टिकून ठेवावं. भाऊ भावावर या कलियुगामध्ये लय रागावतात, आत्ताही रागवत आहे. बरेच बोलण्याची लग्नाला जायना, पत्रिकेत नाव टाकणार काही. आमच्या गावाकडे तिकडे तर आहे बाबा, इकडे कसं आहे की त्याप्रमाणे असणार माझ्या भावाच्या बळाने मी केलो आणि मला करता आलं नाही, म्हणून विभीषणाला घेऊन जा असे राम बोलू लागले. बोला.
सौमित्र माझा ने प्राण, सौमित्र माझी समाधान त्रिगुणाक्रमे, सौमित्र माझी त्रिशक्ती, सौमित्र माझी त्रिशक्ती, सौमित्र माझी आडे शांती, त्रिशक्ती माझा रे, सौमित्र माझा निजावा, सौमित्र माझा विसावा, सौमित्र माझा बोलावा, सौमित्र माझे जीव पण द्यायचे, सौमित्र मुखता देते काही नाही मी रघुनाथ जवळजवळ माझे हे जीवित अति चिंतित लावली.
हो.
विभीषणाचा सुन मी झालो स्वतः गुणी उत्तर न बोलवे वचनी लाज मनी वाटत. तुझा असेल सामर्थ्य तरी निवडून लंकानाथ अभिषेकी शरणागत
हो हो. वा वा. बरं.
लाज मनी वाटत.
महाराज, या लक्ष्मणाबद्दल पाच सात वया आमच्या वाचकांनी वाचिल्या, मग हे वया सांगायच्या राहून गेल्या. ओळीबद्दल रामायण सांगत जावं, तर एक वेळ प्रसंगामुळे सांगता येत नाही. दररोज रामायण ऐकायला ते सगळे पंडित मंडळी आहे, हुशार आहे, मग शहाण्याला जास्त बोलले नको म्हणून वया लवकर आमचा वाचक घेत आहे. मग याप्रमाणे असणार तुम्ही असणार, मला हे करता आलं नाही, तुम्ही करा असे रामप्रभू बोलू लागले. बोला.
तुझं असेल सामर्थ्य
हाय
तरी निवतो लंकानाथ अभिषेकी शरणागत
वा वा. बरं.
मजसून मुक्त तू करे.
महाराज, तुझ्यात सामर्थ्य असेल, ताकद असेल तर रावणाला मार, विभीषणाला राज्य घर कर, आणि हे मजानं होत नाही असे ब्रह्मांड मालक बोलू लागले. बोला.
म्हणून घातले लोटांगण
हा.
सुग्रीवा तुझे धरिले चरण करावे किष्किंधा गमन विभीषणा समवेत.
वा वा. बरं. महाराज, सुग्रीवाचे दोन्ही पाय धराय बघू लागला देव, परंतु ते भक्त होते. आता पाया पडू लागले माणसं, पाय जोडाले. पाय जोडायचे नसतात, पाया पडू देऊ नको कोणाला, आपल्या आपण पडण्याचा प्रयत्न करावा. देव पाया पडाय बघू लागला सुग्रीवाच्या, मी तुला शरण आलो, आता मजान करता आलं नाही, आता तुम्ही काय करा, तुम्हाला जमलं तर करा, नाही तर विभीषणाला सोबत घेऊन जा.
कृपा करावी वानरासी
हो.
सुख द्यावे प्रजेसी.
वा वा.
बोली त्रिपुत्र राजासी.
बरं.
शरणांगतासी कुडावी.
महाराज, वानरावर कृपा करा. राजाचा धर्म असा आहे, प्रजेला सुखी राखणं. प्रजा सुखी असावी, राजा सुखी असतो. मालकाचं, घरातल्या कारभाऱ्याचं म्हणणं, सगळं घर सुखानं राहावं. नंतर आपण असणार आपला त्रास झाला झाला. आपण पाण्यात भिजल्या तर भिजल्या, घरचे माणसं भिजू नये. आपल्या भाषेत बरं, पाऊस काळामध्ये म्हणजे लवकर लक्षात येते म्हणून बोलावं. अशा प्रकारचा विचार राजाचा किंवा कारभाऱ्याचा, मालकाचा असावा. मग तुम्ही असणारे हे कार्य करा, असे सुग्रीवाला बोलू लागले. बोला.
सौमित्र
बरं.
माझे वाटते प्राण.
बरं.
सुमित्र बोला मोकलून.
वा.
उद्या उद्या प्राण स्वामीन.
महाराज, सौमित्र म्हणजे माझा लक्ष्मण सर्वेसर्वा आहे. त्याच्याशिवाय एक मिनिट मी वाचू शकत नाही. आणि त्याच्या वाचून सगळं सगळं काय माझा लक्ष्मण आहे. कारण वनवास रामाला होता, लक्ष्मणाला नव्हता. भावासाठी आला, सेवा केला महाराज. 14 वर्ष वनवास खरा लक्ष्मणानं भोगला. फळ आणून द्यायचे भावाला, आपण उपाशी राहिला, झोपी गेला नाही 14 वर्ष, जोक नाही, रामायण होय. 14 वर्ष अयोध्येमध्ये नवीन बाळाचा जन्म झाला नाही. राम वनवासाला गेला, आपण कसं जावं? आपण आता आपल्या घरी एखादी जर माणूस मेला, माती भजे तर उपाशी राहिना आपण. राहता काय? आपल्याकडनं तर फिरून बघत जावं. माती झाल्यावर जेवा हो, घरच्या माणसाने जेवू नवं. पण एक शेजारच्या माणसं, चला हो, तुम्ही असं केल्यानं कसं होते? याच्याहून दुःख या माणसाला झाले, लहान लेकरू मरून गेले. असे बरेच पर्याय काढतात, करू द्या. युट्यूब चालू आहे, जास्त बोलता येणार.
चेतवून योगागी तत्क्षणी
वा वा.
लोकालोकी झाला योगी सौमित्रासी भेटेना.
महाराज, भगवान प्रभू रामचंद्र बोलू लागले, आता मी काय करील? इकडे बघा माझ्याकडे. आता मी काय करील? माझ्या हृदयामध्ये असणारा मधला चेतविना अग्नी, जठर अग्नी असणारा आणि माझा देह जाळून टाकीन. आज माझा लक्ष्मण उठत नाही, रात्र गेली सगळी, आता मी काय करू? असे भगवान बोलू लागले. बोला.
जेथे गेला लक्ष्मण तेथे स्वया जाईन, प्राण न राहती अर्ध क्षण,
हो हो. बोलो.
करीन गमन सांगत.
महाराज, ज्या ठिकाणी माझा लक्ष्मण गेला त्या ठिकाणी एका मिनिटात जाईल. याला म्हणतात वैराग्य, याला म्हणतात प्रेम. इतकं प्रेम भावाबद्दल असावं. बघा, आपापला विचार करा. चला.
जेवी सुख सकाळ जळे
हा.
सर्वांग माझी तेवे होरपळे, रात्र झाली सकाळे,
वा वा. बरं.
शरीर चळचळ कापत.
महाराज, या शरीरामध्ये सगळं आहे. पंचप्राण आहेत याच्यामध्ये, अग्नी आहे, आप, तेज, वायू, आकाश, पृथ्वी, सगळंच काही या शरीरात आहे. मग याच्यातला मी अग्नी पेटवीन. माणूस निराश झालेला कळतो, त्या शरीरामधले इंद्रिय लवल्या जातात. दुःख झालेलं माणसाला कळते, आत्ताही खुश झालेले माणूस कळते. बघा, मग माझ्या हृदयातला जो अग्नी असणारा पेटवीन आणि मी असणारा मरून जाईन आणि माझा भाऊ जिथं आहे तिथं गेल्याशिवाय राहणार नाही, असे भगवान बोलू लागले. बोला.
सुग्रीवा म्हणे रघुनाथ,
वा.
हे बोलणे न घडे सर्वता,
सर्व बरोबर.
तुझ विन राज्य भोगिता महादोष माता वाजती.
महाराज, सुग्रीव राजा बोलू लागला भगवान राम प्रभूला, देवा देवा देवा, असं अजिबात बोलायचं नाही. आम्ही तुमच्या सोबत आल्या म्हणजे असं कच्च नाही. सकाळ, दुपार, संध्याकाळ. सकाळी एका संग दुपारी लवकर घ्यायचं.
तुझ विन राजा भोगणे देवी या पक्षपासून तुझ विन सेवने मातृ दोष
हो हो.
कैसा संसार नरक भोग भोगावा.
महाराज, तुझ्या विन जे करील असणार ते व्यर्थ होईल, कारभार काहीच करणार नाही, असे सुग्रीव बोलू लागले.
तुझ विन भोगले सुख त्याहुनी मरण भले जे सांडून जाता रघुतिलक अकल्प नरक भोगावा.
बरोबर. महाराज, तुझ्या विन जी सुख भोगीन ते नरका समान आहे. बोला.
तुझ सांगिता रघुपती देवाच्या मागची शक्ती रावण घेऊन जगती घात निश्चिती करतील.
हो हो. महाराज, तुला जर आम्ही सोडून गेलो, यदा कदाचित जातच नाही, तर रावण मारल्याशिवाय राहत नाही. बोला.
मरावे जे रावण हसते हे येते ती सांडू हाते आणू पडला श्रीराम ते केवी मागू ते परतावे.
हो हो. बरं. महाराज, याप्रमाणे असणार रावण महालाघवी आहे, मायावी आहे, कपटी आहे, क्रूर आहे आणि त्यानं कपट करून आपल्याला मारल्याशिवाय राहत नाही.
श्रीराम ऐके सावधान,
हा.
एकाएकी निर्वाण.
वा, वा.
करुणेला बल तू रघुनंदन विवेकी.
महाराज, याप्रमाणे असणार सुग्रीव राजा बोलू लागला राम प्रभूला, देवा, एकाएकी असं डिसिजन घ्यायचं नसते. आजकीन दिवस निघालाच नाही, मारुतराय नक्की येणार, आल्याशिवाय राहत नाही. कारण ऐसा प्रतापी
सकळ भक्ताचे भूषण.
महाराज, तेवढा प्रतापी कोणी नव्हता, आल्याशिवाय राहत नाही, आत्मविश्वास आहे. महाराज, आपल्या मनाला खरं वाटते आणि विश्वास हे सर्वात श्रेष्ठ गोष्ट आहे. विश्वास हे भांडवल आहे. पाचव्या अध्यायात विचार केला आणि त्याप्रमाणे असणार हा विश्वास श्रेष्ठ आहे. मारुतराय येणार, अजिबात करू नका. सुग्रीव बोलू लागले, बोला.
विचारिता स्थिती निर्माण करावी निश्चित केला आहे मारुती.
हो, हो.
कार्यस्थिती प्रती साधिल.
महाराज, मारुती ज्या अर्थी गेला त्या अर्थी आल्याशिवाय राहत नाही.
संधी वगैरे तीन प्रहर, रात्री एक प्रहर, आता एक पिंड औषधी भार घेऊन.
महाराज, तीन प्रहर रात्र संपले, एक प्रहर शिल्लक आहे. आता मारुतराय आल्याशिवाय राहत नाही.
हनुमान येथून गेला समाजा कोणी राहिला तेथे लाविला तो तावळीला परते.
महाराज, मारुतराय ज्या अर्थी गेला त्या अर्थी आल्याशिवाय राहत नाही, रिता येत नाही, बोला.
काही पडले असेल गुण क्षण बुद्धी मारुती.
हो, हो.
आतुरतयाची शक्ती त्रिजगती नाटोपे.
महाराज, माझ्या मारुतरायाची अशी शक्ती आहे या त्रिजगतामध्ये कोणालाच आटोपणार नाही, कसला पाश बाधा करत नाही, विघ्न बाधा करू शकत नाही. येसे गौरविला मारुती, असा मारुती आहे, बोला.
आदर दाडुगा महावीर मुखी राम नाम निरंतर कोणार्थ दुस्तर.
हो, हो.
कार्य सत्वर साधिल.
मारुती आदट दाटुका वीर आहे आणि त्यावरी भगवान रामप्रभूचं चिंतन आहे. नाम चिंतन कलियुगा माझी करावे कीर्तन. कलियुगात नाम साधना सांगितली. युग चार झाले, आता बोलायला वेळ नाही, बोला.
ब्रह्मादिक दुर्धर शक्ती त्वरित परते मारुती.
हो.
ऐसे न मानावी रघुपती.
बरं.
शीघ्र गती येईल.
महाराज, अशा प्रकारे असं निगेटिव्ह बोलू नका तुम्ही. लवकर माझा मारुतराय आल्याशिवाय राहत नाही, असे भगवान रामप्रभूला सुग्रीव बोलू लागले तर.
तव उत्तर दिशा भागी.
वा, वा.
तैसी धगधगीत आगी. दिसता है लाग वेगी.
एक सुमार्गी देखिला.
महाराज, तवा उत्तर दिशेच्या भागी जशी धगधगीत असणारा अग्नी दिसतो, एखादा मोठा लाल भडक झालेला लोखंडाचा गोळा दिसतो, दिवस निघण्याच्या अगोदर उजेड दिसतो, नंतर दिवस निघतो, दिवसासोबत प्रकाश.
हनुमान आधी हनुमान आधी हनुमान दिसाळा पुची पर्वत सगळे देखून वानर पाळ. एक सेवा पळाले, एके विंगले गिरे कंबर, एक पर्वत शिखर, एके दूर मुद्रा वेगवत पळाले, एक रिगाले कपाटे, एक रिगाले दुप्पटे, एक धारा घातले मेंढी, एक संकटे पडला, एक भागला दस्तीचा, एकाचा घातला कसा, एक बोलविला सोसा, एक दिवसा वाढला, एक सजावले दुधाची, एक जात होती, एक जेवणी प्रजाशी समुख राशी धावले, एक वळिल्या मुष्टी दात खाती कडकडाटी, एक वळली पुच्छाटी,
हो. वा वा. बरोबर.
भ्यासुर दृष्टी देखुनी.
महाराज, जी भ्यासूर आलेला बघितलं वानरायनं भीती वाटू लागली, कारण अगोदर भीती होती, भीतीशिवाय मोठं बिमारी नाही. मग या भीतीमुळे असणारे एकाचा घसा दाटला, एकाचे पाय वाकडे होऊ लागले, एक पांघरून बसले.
वानर महावैर जायचं तापाचा अंतरीचा काय दिसत झाले विस्मय सगळे देखून कपिजा काम क्रोध क्रोधांत चापकुणी बोल काय बोल तर बोल सुग्र विभीषण अंगदा निवारण स्वस्थ करून अंतकरण माझे वचन परसावे.
महाराज, असणार तुम्ही अंतकरण स्वस्थ करा आणि माझा ऐका, सुग्रीव बोलत आहे.
भेन प्रति वानरगण त्याशी झाले करुणे अंतकरण माझे वचन परिसावे. भेन प्रति वानरगण त्याशी अभयधान माया असे धारण एक धावून आकाशी रूपधनी दिसाळा देसा दिशा अग्नी कल्लोळ मारवाडा गुळांगुळ रूपे विशाळ भासत.
अशा प्रकारे असणार वानरायला मारासाठी एखादा राक्षस येत आहे काय, दिसाळ म्हणजे मोठा दिसालाय, असा एखादी अनुमान प्रमाण भ्रम झाला असं वानरेला वाटत आहे.
भेन सावित्री सर्वाशी पवित्रशी वानराची बाणी निटून नियासी निमेषार्धेशी सत्वर.
महाराज, याप्रमाणे एका यदा कदाचित आला ते एका मिनिटात मारील, राम प्रभू बोलत.
सोडवणी श्रीरामचंद्र करावा जाऊ सवार चापी सरिता शेर तव कपिल ओळखिला.
महाराज, धनुष्याला बाण लावलाच नाही, लावल्यावर सोडावा लागतो, एक बाणी आहे. मग तेवढ्यामध्ये मारुतरायाचा दिसला, ओळखीला मारुतरायाला. आणि त्या ठिकाणी मारुतराया कळाले, कळाल्यामुळं सगळंच काय होते. बघण्याच्या अगोदर वेगळं, समजलं की वेगळं. आता लांबण लावायला वेळ नाही, बोला.
सवे बाण पुची डोंगर जैसा दिसत अग्निजे, रूप धरणी भयंकर तेथे सत्वर पावला.
वा वा.
महाराज, मोठं धिपाड शरीर होतं, पराक्रमी होता, तेवढा पराक्रमी कोणी नाही. मारुत्रे रामायणामध्ये अतिशय श्रेष्ठ, त्याच्याशिवाय रामायण घडलं नाही. काय उपकार आहेत महाराज, तेवढा उपकारी कोणी नाही. शरीर परोपकारी लावावे, बहुताच्या कार्यास जावे. महाराज, आपलं शरीर दुसऱ्याच्या परोपकारी पुण्य होय, परपीडा हेच पाप होय बोला.
सैन्याचे मेळे कारिगिरी ठेवणे परशुराम कपीसी वानर बाहेर झाला. क्षम सांगावी भरताशी उतरून या सुमित्राशी निर्दय रावणाशी अवधे सुग्रीव. आज्ञापित भरतवान बाणे कोणी नमन गगना उसळला बाण अर्धक्षण न लागता बोलता भारत बाणाशी बाणा उसळला गणाजी उठो काशी तेने आत्मेके चालिला. लखलखे बरोबर ऐसा दिशे रत्नाकर दिये ठेटुनी ठेवणी मेळे कार्य सत्वर दर्शना कपिंद्र चालिला.
महाराज, राजा भरतानी बाण पाठवला. महत्वाचा विषय मागे चलाय. रामायण सांगावंच वाटते बघा, काय गुण आहे की. मग बाण गेला, बाण पाठवला आणि त्या ठिकाणी वानर बाजूला गेला आणि पर्वत खाली टेकिला. आणि त्याप्रमाणे असणार आता औषधी शोधायचे आहे. डॉक्टर सुषेणा वैद्यराज काय करतात ते बघू.
लोटांगण श्रीरामचरणा पुढची पुढची करी नमला नमन करो सुग्रीवा अंगदाई नमल्या. नळनील जामवंत नमिले सुख धर्मत घेऊ होऊन अति विनीत काय बोलत कपींद्र मज विलंब लागला ते एक विघ्न उठेल बहुता औषधाच्या आधी पर्वत वेडा तिथे लाविले. शक्ती झाली प्रतिहात काहीच नाटवे मत बहुत झालो बहुत चक्र झालो येत
हो हो. बर बर.
मग रघुनाथ स्मरियला.
महाराज, डोंगर खाली टेकवला मारुतरायानं, बाण निघून गेला आणि सगळ्याच्याच पाया पडले. आल्यावर कोण मारुतराया दर्शन घेतलं आणि म्हणू लागले, मला क्षमा करा, वेळ लागला, मी गुन्हा केला, मला असणार बघा काम करून किती लहानपण आहे. इळभर काम केल्यावर संध्याकाळी काय केले भाजी म्हणते मालक, म्हणजे डेअरिंग करते हो. फिरून आल्यावर आता आम्ही इथून गेल्यावर पाय वाजू द्या जमला आम्हाला, असं अवघड आहे. परीत महाराज काम केल्यावर लई मोठ्या ताकदीने बोलते, परंतु मारुतराय त्याचे नाही, अतिलीनतेने दर्शन घेऊ लागले. बोला
अंतरात्मा श्रीरामचंद्र भूमी कविले खडदळ समोर डोंगर मग सत्वर चालेलो मार्गेता सत्वर आचेल वर्तले तोळ बाण पात्रावे वज्र अति सुंदर नामांकित बाणी राम नाम देखता अति स्नेह झाला चित्ता नामी अजून तुला गेलो रघुनाथा बाणा संगे.
महाराज, येता येताना काय काय घडलं हे पूर्ण मारुतराय सांगू लागले. वेळ नाही बोलायला, टाइम कमी आहे, मामाचा आदेश आहे, मामाच्या म्हणण्याप्रमाणे चालावं लागते. आम्हाला उगं पक्क बोलायचे तरी बोलता ना मालक पुढे आत. मग याप्रमाणे असणार त्या ठिकाणी मारुतराय बोलू लागले, नामा राम नामांकित बाण आला आणि सुवेला जायचं सोडून मी नंदीग्रामाच्या ठिकाणी गेलो आणि मला वेळ झाला, क्षमा करा, असे मारुतरायाचा विचार आहे. बोला.
मी आवे मी कपाले खाई भरकटले विचार बुडविले अंतरा
वा वा. बरं.
गेलो सत्वर बाणा संगे.
महाराज, मी अविवेकी आहे. मारुतराय म्हणू लागले, बुद्धिमताम वरिष्ठम म्हणतात त्यांना. असा चतुर बोलका देखना माझा मारुतराय त्या ठिकाणी म्हणू लागला, मी अविवेकी आहे, मला कळत नाही. आता मी असणार त्या बाणाच्या सोबत गेलो, असे मारुतराय बोलत आहे. बोला.
नामी चित्त वेदले पाही निज कार्याचा नाही पुढे अपूर्व देखिले कार्य ते तुझे पाहिने हो.
महाराज, मी भरताचा परिसर बघितला आणि हे नाम चिंतन दगड धोंडे भजन करू लागले. बघा, इतका परिणाम झाला होता. प्रक्रिया केल्यावर परिणाम हो, गोळ्या घेतल्यावर गुन्हा येवा. मग तितका गुन्हा आला होता, आपल्याला गुन्हा येईना आला, टाइम नाही, आता आम्हाला चिठ्ठी आली.
बाणासवे पर्वतासहित आलो नंदीग्रामा त्वरित देखला बंधू भरत जैसा मूर्तिमंत श्रीराम.
हो हो. मी महाराज बाणासोबत गेलो, बरंच बघितलं, बऱ्याचशा वय हात आहे 42 यांच्या. मग पुन्हा भरताकडे बघितलं, भरत जैसा मूर्तिमंत राम दिसला मला आणि भ्रम झाला, मी अविवेकी आहे. बरंच काय बोलो म्हणू लागलो.
राम भ्रमले माझे चित्त क्रोधावेश आला तेथ सुमित्र सांडून त्वरित येते रघुनाथ काला.
वा वा. महाराज, मी असणारा बोललो बरं, क्षमा करा मला. लक्ष्मणा सोडून राम इथं का आला? काय झालं? काय करता येत नाही? करता येईना गेल्यावर बाजू वेगळी झाली. तरी करता आल्यावर काय भेवाय त्याला, इथं का आला म्हणून बोललो. असे रामप्रभू कोण मारुतराय बोलू लागले. बोला.
आविचारे मी वानर बोल बोलिलो खतर आती तिकट वागवत हे रघुवीर क्षमा करो.
हो हो. क्षमा करो. महाराज, अतिशय मी वाईट बोललो, तिखट बोललो आणि जे माझ्या तोंडात बोला ये नव तेवढं बोललो देवाला. मी अविवेकी आहे, मला माफ करा, असे मारुतराय बोलू लागले. बोला.
भरत प्रेमाद कृत
वा
प्रेमे लोभले से चित्त देह देह सांभाळित
वा.
प्रेमे डुलत सर्वदा.
महाराज, जे भरत आहे ते श्रीरामाचा निज भक्त आहे. महाराज, काय भक्ती केली भरतानं, त्याला भक्ती म्हणावी. आणि त्याप्रमाणे असणार त्या ठिकाणी अतिशय सुंदर रामायण आहे. आमची सेवा जवळ
धन्य भरताचे जीवित,
वा वा वा.
धन्य भरताचे आचरित,
वा वा.
धन्य भरताचे व्रत, राम सेवित सर्वदा.
महाराज, धन्य भरताचा आचार आहे. आचार, विचार, उचार हे तीन गोष्टी एकत्रित याव्या लागतात. धन्य भरताचं जीवन आहे. धन्य ही सोपी गोष्ट नाही. धन्य याच्यावर बरंच बरंच चालता येते. धन्य आजी दीन, धन्य आम्ही जन्मालो. महाराज, अतिशय धन्यता देता येते, परी त्या ठिकाणी वेळ नाही. आम्हा या ठिकाणी भरताचं जीवित सगळा भरत म्हणजे भरत आहे असं भरताबद्दल मारुतराय बोलू लागले. आणि या ठिकाणी असणारी आमची तोडकी मोडकी सेवा आमच्या गुरु महाराज हरिभक्त परायण मधुसूदन महाराज कापशीकर हे आमचे गुरु आहेत. त्यांच्या कृपेने आम्हाला वेडवाकडं रामायण सांगता आलेलं आहे. आणि या ठिकाणी असणारी आमची सेवा पूर्ण विराम म्हणजे समाप्त झालेली आहे.
बोला पुंडलिक.